राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, हे बघा आपला दिवाळीचा ब्लॉग आलेला आहे, तुम्ही बघू शकता, जाऊन नक्की बघा. मित्रांनो, हे बघा जे बसले बेसन आणि ही भाजी, कांदा, चपाती. मित्रांनो, आता मी आलो योगेश शेठच्या दुकानात. काही विषय माहितीये का तुम्हाला? आमच्या नितीन शेठचा बर्थडे होता काल, लक्ष्मीपूजन असल्यामुळं काल बर्थडे करायचा जमला नाही आम्हाला, त्यामुळं आता आम्ही केक आणला, त्यांनाच घेऊन गेलो आणि केक घेऊन आलो आम्ही. योगेश शेठ म्हणले की ग- दुकानात कोण नाहीये, त्यांचं दुकान दुकानात कोण नाहीये, त्यामुळे केक घेऊन यावा. केक आणला, आता केक कट करायचा आहे. Happy birthday to you, happy birthday dear Nitin Sheth day to you. Nita इकडे बघ.
थोडा मग लावा.
मित्रांनो, नितीन शेठचा बर्थडे करून घरी आलो आणि बाहेर जाऊन आता फटाकडे घेऊन आलोय. हे बघा, परत फटाकडे आणले जरा मस्त मध्ये. म्हणलं आज फ- परत फटाकडे उडवूया. पाडवा आहे आज, दिवाळी पाडवा. त्याला खाली गेल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, चाललोय आम्ही खाली फटाकडे उडवाय. अरे चप्पल वेगळी, चप्पल बहिणी घातली. चला इथं बघ काय.
बाबी बाबी.
मित्रांनो, पार्थवी कशी खेळते आज, तिला मस्त मध्ये येलो ड्रेस घातलाय आणि इकडे चालले आता फटाकडे उडवायचं तयारी.
आणि
आज पाडव्याची.
असं असं डोळे कर, असं पकडे ना, कडक कडक ना डोळे भासतात ना.
मित्रांनो, हे बघा आता आम्ही हे बार आहेत, हलका नवीन काहीतरी नाव आले, ते उडवायतोय. आता इथं लावतो. आपण वाचली कारण आता ब्लॉग बनवतोय आणि रिस्क कशाला घ्यायची मी म्हणतोय. हे बघा लावला, मागे सरकलो, सेफ रस्त्याच्या पलीकडे लावलाय, कोणाला काय प्रॉब्लेम नको म्हणून. गाडी पण नाहीये. कस काय नात करते काय असा ओढ. दुसरा घेऊ अजून, सोबतच दोन ठेवू आणि लावून देऊ सारखं दोन आणि एक एक आणि एक आणि दोन दोन. आणि लहानपणी खूप फटाकडे उडवायचो. हा बघ, पहिले लावून देतो.
गपना. हे बघा मित्रांनो, दोन्ही लावून टाकल्यात. हे दंपाय बाजूलो. अरे दुसरा कुठे गेला काय माहिती. मागणं गाडी आली, गाडी आली. हो मित्रांनो, तिकडं काय शॉर्ट्स. चला आता फटाकडे उडवून घेतो पहिले. मित्रांनो, फटाकडे उडवून झाले आमचे. विषय काय झाला होता, आपण आपण राहिले इथे वर फ्लॅट मध्ये आणि खाली आहे ना हे दुसऱ्यांचं घर आहे, त्यांच्या दारात आपण फटाकडे उडवले. ते गेलेले गावाला गावाला. मित्रांनो, हे सगळं क्लीन करून घेतले आपण. चला आता घरी जाऊया, त्याला खराटा देऊया मावशींचा. गरम लय होते आज, पाऊस येण्याची शक्यता दिसते. आता आपण फटाकडे उडवतोय. इकडे बघ, घे घे लवकर घे, घे लवकर घे ना, व्हिडिओ बनवतोय मी. मित्रांनो, हातपाय धुवून आता तयार झालोय बघा. ऑप्शन चालू आहे, वहिनी भैयाचं ऑप्शन करता. आज पाडवा आहे, मम्मी पप्पांचं झालं, मी कपडे बदलूस तर. करा वहिनी ऑप्शन. हो, पार्थवी पण करतेय.
तिचे लक्ष दे. आत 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 आत. दिवापाशी ते आहे ना. द्यायचे द्यायचे द्यायचे.
हे बघा, पार्थवी पण जसं वहिनी करतायत तसं करते.
की बस ना. अगं.
बस बाबू बाबू बस
ते दिवा दिवा
बस बस बस
बस बस बस
बस. हात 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 त्याचा दिवा.
बस की अगं, बस की बा.
हे बघा साखर त्यांनी सगळी प्रोसेस फॉलो केल्या.
ते तिथं व्हायचंय ना म्हणून थांबली आहे.
आता बघा फुलं राहिलेत,
बस बस
ओके.
बस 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 ववळायचं आता.
अंगठी लावते, अंगठी लावायची आहे तिची बाबा, अंगठी लावते.
पाहिजे.
हम्म.
हम्म, व्यवस्थित लावलं नव्हतं बघा. युलिश पोरगी ला कसं कळतंय.
बस बाय.
बास बास
हम्म. चला माग माग सर.
इकडं बा बाबा आरती करा, आरती करा. साखर राहिली ती चारायची. वा हे एक नंबर बाबा.
आरती करा, आरती करा.
बस बस ववळा आता ववळा ववळा
नको जाऊ शकते दोन मिनिटं. हो का?
ववळ. बस झालं बाळा, ववळायचं आता. ववळायचं ववळायचं बस बस. हम्म, हम्म, हम्म.
उभा काढून जाऊ.
मित्रांनो आता मग मी औक्षण करते बघा. पाहतोय थांबले तिथं. तुला नाही करायची.
जरा बाबू ये इकडं. काय काय पार तू या. अगं, दूध घेतला हाती.
फोटो ते काढ, बंद करून काढा.
साखर चालते की बस.
मित्रांनो मम्मी आता भैयाला औक्षण करते. तेच म्हणलं असं काय होतंय. मित्रांनो आता फोटोशूट करून जेवायला बसलोय बघा. हे दुपारी बनवलं बेसन आणि भाजी, आता चटणी घेतली, चपाती.
आज का झाडते बापा?
सगळे जेवायला बसलेत बघा इथं.
आज का झाडते?
आणि पारतोय खेळती. चला मित्रांनो आजचा पाडव्याचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हाय, काय झालं?
माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री. हॅपी दिवाळी.